गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेत म्हणजेच अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. अध्यात्म यात्रेचे आजचे हे 51वे प्रवचन पुष्प 51वा भाग आहे. आपण सध्या भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. मागील कालच्या 50व्या प्रवचन पुष्पात भक्ती हीच भगवंताने प्रदान केलेली सर्वोच्च शक्ती का आहे आणि भगवंत देव कोणासाठी रूपामध्ये प्रगट होतो याचे श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधाराने, इच्छेने आणि त्यांच्याच कृपेने केले. आजच्या 51व्या प्रवचन पुष्पात आपण आत्मज्ञान प्रदान करण्याची गुरु शिष्य परंपरा कुठून सुरू झाली, ते ज्ञान कशा प्रकारे प्रदान केल्या गेले आणि हे आत्मज्ञान हळूहळू नाहीसे का होत गेले, का लोप पावत गेले आणि मग भगवान श्रीकृष्णांना का अवतार घ्यावा लागला, ह्याचे अध्ययन रूपी श्रवण आज आपण करूयात. कुरुक्षेत्राच्या रणांगणावर दयनीय अवस्थेमध्ये गेलेल्या अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण एक एक उपदेश करत आहेत. नुकतेच काही काळापूर्वी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला तुझ्यामध्ये असलेली भक्ती हीच सर्वोच्च शक्ती आहे हे समजावून सांगितले आणि ते ऐकून अर्जुनाच्या मनामध्ये आनंद निर्माण झाला. अर्जुनाचे मन, चित्त, अंतःकरण प्रसन्न होण्याच्या मार्गावर जात आहे हे स्पष्ट जाणवत आहे. आणि हे पाहून त्याचे भगवंत, त्याचे गुरु श्रीकृष्ण आनंदित होताना दिसत आहेत आणि परत संवाद करण्यास सुरू करत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, कुरुक्षेत्राच्या रणांगणावर हे जे ज्ञान मी तुला समजावून सांगत आहे, ह्या ज्ञान वाटपाची, ज्ञान प्रदान करण्याची परंपरा, गुरु शिष्य परंपरा ही फार जुनी आहे रे अर्जुना. ह्या सृष्टीची निर्मिती होण्याआधी, सतयुगाच्या आधी ही संपूर्ण सृष्टी ब्रह्मस्वरूप होती रे अर्जुना. पण त्यानंतर जेव्हा सतयुगाची सुरुवात झाली तेव्हा माझे मूळ रूप असलेले महाविष्णू, भगवान विष्णू यांनी सूर्याची निर्मिती केली. सूर्याला त्या काळामध्ये विवस्वान ह्या नावाने ओळखले जायचे. भगवान विष्णूंनी विवस्वानाला म्हणजेच सूर्याला त्या काळामध्ये सर्वप्रथम सतयुगाच्या प्रारंभी हे आत्मज्ञान दिले होते अर्जुना. त्यांनी सूर्याची निवड ह्यासाठी केली कारण त्यांनीच सूर्याची निर्मिती केली होती आणि सूर्य ह्या सृष्टीच्या अस्तित्वाचे सर्वात महत्वाचे आणि एकमेव कारण होते आणि आहे अर्जुना. सर्व शक्तीच्या स्रोताची उत्पत्ती म्हणजे सूर्य विवस्वान आहे आणि त्या काळातही होते अर्जुना.
भगवान विष्णू सूर्याला सृष्टीचा नेत्र मानतात, सृष्टीचा डोळा, सृष्टीचे लोचन असे मानतात अर्जुना. मग त्यानंतर विवस्वानाने म्हणजेच सूर्याने ते ज्ञान त्याच्या पुत्राला मनूला प्रदान केले. मनूने ते ज्ञान त्याच्या पुत्राला इक्ष्वाकूला प्रदान केले. इक्ष्वाकूने सूर्यवंशाची स्थापना केली आणि त्याचे राज्य अयोध्येमध्ये निर्माण केले आणि त्याच अयोध्येमध्ये प्रभू श्री रामाचा जन्म झाला अर्जुना. ही गुरुशिष्य परंपरा जी चालत येत होती त्यामधील ज्ञानाचे संपूर्ण आचरण प्रभू श्री रामाने त्या युगामध्ये करून दाखवले, म्हणून आपण त्यांना मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री राम असे म्हणतो अर्जुना. आत्मज्ञानाचे कशा प्रकारे आचरण करावे याचा सर्वात मोठा आदर्श म्हणजे प्रभू श्री राम आहेत अर्जुना. पण त्यानंतर जेव्हा प्रभू श्री रामाचा अवतार होऊन गेला त्यानंतर ते ज्ञान काही गूढवादी व्यक्तीकडे गेले आणि इतरत्र कमी अधिक प्रमाणात पसरत गेले अर्जुना. पण हळूहळू ते ज्ञान, आत्मज्ञान जे मी तुला आज कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सांगत आहे, प्रदान करत आहे, ते ज्ञान, अमर ज्ञान हळूहळू नाहीसे झाले अर्जुना, लोप पावले अर्जुना. हे ज्ञान का लोप पावले हे मी तुला आता समजून सांगतो अर्जुना. ते सुद्धा तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे अर्जुना. त्रेतायुगानंतर आणि ह्या द्वापार युगाच्या आधी ह्या मधल्या काळामध्ये प्रत्येक मनुष्य त्याची शारीरिक गरज ह्यावरच लक्ष केंद्रित करू लागला अर्जुना. त्याचे संपूर्ण लक्ष त्याच्या फक्त शरीराकडेच होते. जो मनुष्य प्रभू श्री रामाच्या काळामध्ये आध्यात्मिक जीवन जगत होता, भावनिक स्तरावर संतुलित जीवन जगत होता, आनंदी जीवन जगत होता, प्रसन्न जीवन जगत होता, तो मनुष्य हळूहळू एक एक पायरी उतरत मानसिक स्तरावर, मानसिक स्तरावरून फक्त शारीरिक स्तरावरच जीवन जगण्याची सुरुवात करू लागला अर्जुना. इंद्रियांचे लाड पुरवण्यामध्येच त्याचा वेळ जात होता अर्जुना. म्हणून संपूर्ण मनुष्य समाजाचे वासनेवर, इच्छेवरच लक्ष केंद्रित होऊ लागले अर्जुना. प्रत्येक मनुष्य फक्त भौतिक सुखाकडे आणि भौतिक जीवनाचा स्तर कशा प्रकारे उंचावेल, कशा प्रकारे वर घेऊन जाऊ शकू ह्यावरच लक्ष केंद्रित करू लागला अर्जुना. म्हणजे मनुष्य फक्त आरामदायी जीवन, सुविधा संपन्न जीवन ह्याकडेच लक्ष देऊ लागला आणि त्यामुळे जे आत्मज्ञान विष्णूकडून सूर्याला, सूर्याकडून मनुला, इक्ष्वाकूला, प्रभू श्री रामापर्यंत आला, ते ज्ञान हळूहळू लोप पावले अर्जुना. मनुष्याला आत्मज्ञानाचा संपूर्ण विसर पडला. मनुष्याची बुद्धी चुकीच्या मार्गावर जाऊ लागली अर्जुना. आणि मनुष्य भौतिक जीवन म्हणजेच शारीरिक स्तरावरील जीवनाच्या संघर्षात अडकून पडला अर्जुना. त्या मनुष्याच्या जीवनामध्ये भावनिक असंतुलन निर्माण झाले. भावनिक असंतुलनामुळे मानसिक असंतुलन निर्माण झाले आणि त्या मनुष्याच्या जीवनामध्ये दुःख, अशांती, अस्थिरता, अविवेक निर्माण झाला अर्जुना. संत ज्ञानेश्वर माऊली अशा अविवेक, अज्ञानी, अशांत, अस्थिर मनुष्याचे वर्णन विविध उपमा देऊन ज्ञानेश्वरीमध्ये करतात. संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अहो एखाद्या ठिकाणी संगीताची मधुर मैफिल चालू असेल, त्या मैफिलीमध्ये अनेक लोक संगीताचे श्रवण करत असतील, पण त्यातील काही लोकांना अचानक बहिरेपणा आला तर ते बहिरे झालेले मनुष्य तिथे सुरू असलेल्या मधुर संगीताचा आनंद घेऊ शकतील का हो? रेशीम तयार होणाऱ्या कारखान्यामध्ये एखादा वेडा नग्न अवस्थेमध्ये गेला तर तो मनुष्य तिथे असलेल्या रेशीम वस्त्रांना परिधान कधी करेल का हो? जेव्हा सूर्योदय होतो तेव्हा सूर्याचा प्रकाश सर्वत्र पसरत असतो, पण एखाद्या अंध व्यक्तीला सूर्योदयाचे महत्व कधी कळेल का हो?
पौर्णिमेचा चंद्र सर्व ठिकाणी शीतल, कोमल, आनंददायी प्रकाश पसरवत असतो, पण त्या पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश कावळ्याला कधी कळेल का हो? म्हणजेच आत्मज्ञानाची संगीताची मैफिल, आत्मज्ञानाची रेशीमचा कारखाना, आत्मज्ञानाचा सूर्योदय आणि आत्मज्ञानाचा चंद्रप्रकाश अशा प्रकारची उपमा आत्मज्ञानाला माऊली देतात. आणि बहिऱ्या माणसाची, अंध माणसाची, वेड्या नग्न अवस्थेत असलेल्या माणसाची आणि कावळ्याची उपमा अविवेकी मनुष्याला, अज्ञानी, अस्थिर, अशांत झालेल्या मनुष्याला माऊली ज्ञानेश्वरीमध्ये देऊन सुंदर प्रकारे, मधुर प्रकारे, नम्रतेने वर्णन करतात. पुढे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अरे अर्जुना, आत्मज्ञानामुळे मनुष्य शांत, स्थिर, प्रसन्न, आनंदी, विवेकी, ज्ञानी, प्रतिभावान होतो रे अर्जुना. पण ज्या मनुष्याच्या जीवनातील आत्मज्ञान नाहीसे झाले तो मनुष्य शांततेचा, स्थिरतेचा, प्रसन्नतेचा, विवेकाचा, आनंदाचा, समाधानाचा, अलिप्तपणाचा, एकांताचा अनुभव कधी घेऊ शकणार आहे का रे अर्जुना? आणि अशा मनुष्याला सतचित आनंद म्हणजे माझ्यापर्यंत येण्याचे अंतिम सत्याचे ज्ञान कधी प्राप्त होईल का रे अर्जुना? या मधल्या काळामध्ये मनुष्य भौतिक सुखाच्या चक्रामध्ये अडकला. इतर मनुष्याशी तुलना करणे, इतर मनुष्यांशी स्पर्धा करणे, फक्त आराम आणि सुविधा निर्माण करणे आणि सक्तीचे जीवन जगणे, या चक्रामध्ये मनुष्य अडकला अर्जुना. या सक्तीच्या जीवनाच्या चक्रामुळे, मजबुरीच्या जीवनाच्या चक्रामुळे, इतरांशी केलेल्या तुलनेमुळे, स्पर्धेमुळे मनुष्याचे अज्ञान वाढले, अविवेक वाढला आणि मनुष्य चैतन्याच्या स्तरावर जीवन जगणे मनुष्याने बंद केले अर्जुना. अचेतन जीवन मनुष्य जगू लागला अर्जुना. आणि जेव्हा आत्मज्ञान कमी होते, अविवेक निर्माण होते, अज्ञानाचा अंधकार निर्माण होतो, तेव्हा त्या समाजामध्ये दुर्जनांची वाढ होते अर्जुना.
सात्विक सज्जन सत्पुरुष घाबरून जीवन जगतात अर्जुना, त्यांचे रक्षण होत नाही. त्यांचे रक्षण न झाल्यामुळे सात्विक सज्जन सत्पुरुष मनुष्य समाजामध्ये कमी होतात अर्जुना. जेव्हा सात्विक सज्जन सत्पुरुष कमी होतात तेव्हा त्या समाजामध्ये अधर्म वाढतो. आणि म्हणून मला परत एकदा अवतार घेऊन यावा लागला अर्जुना. दुर्जनांचा नाश करण्यासाठी, सात्विक सज्जन सत्पुरुषांचे रक्षण करण्यासाठी, लोप पावलेले आत्मज्ञान परत मनुष्य समाजात आणण्यासाठी, अमर ज्ञान परत एकदा मनुष्य समाजात आणण्यासाठी, लोप पावलेली गुरु शिष्य परंपरा पुनर्स्थापित करण्यासाठी, गुरु शिष्य परंपरेतून परत एकदा धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी मला अवतार घ्यावा लागला रे अर्जुना. आणि हा अवतार घेतल्यानंतर मला शिष्य म्हणून तुझ्यासारख्या सात्विक सज्जन आणि सत्पुरुषाची निवड करावी लागली, कारण तू माझा शिष्य आहेस, तू माझा भक्त आहेस अर्जुना. प्रत्येक सात्विक सज्जन सत्पुरुष हा माझा प्राण आहे, हा माझा श्वास आहे अर्जुना. त्याचप्रमाणे तू देखील माझा प्राण, श्वास, सर्वस्व आहेस रे अर्जुना. आणि तुझ्या माध्यमातून तुला साधन बनवून परत मी तोच उपदेश, तेच ज्ञान ह्या सृष्टीमध्ये प्रदान करत आहे अर्जुना. अशा प्रकारचा गुरु शिष्य संवाद कुरुक्षेत्राच्या रणांगणावर सुरू आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गुरु शिष्य परंपरेची पुनर्स्थापना, दुर्जनांचा नाश, सात्विक सज्जन सत्पुरुषांचे रक्षण आणि धर्माचे रक्षण, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी अर्जुनाची म्हणजेच त्यांच्या परमशिष्याची, परमभक्ताची निवड केलेली आहे असे समजावून सांगत आहेत. द्वापार युगातील अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी अशा प्रकारचा उपदेश केला, संदेश दिला. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की त्या अर्जुनाला जसा आत्मज्ञान, दिव्य ज्ञान प्राप्तीचे वेड लागले होते, ध्यास लागला होता, त्याचप्रमाणे आजच्या अर्जुनालाही आत्मज्ञानाची, दिव्य ज्ञानाची जीवन उत्तम प्रकारे आनंदी, समाधानी, प्रसन्नतेने जीवन जगण्याची कला अवगत करणे ह्या दिव्य ज्ञानाने, ह्या आत्मज्ञानाने शक्य आहे, संभव आहे. म्हणून गीता ज्ञानेश्वरीचे ज्ञान आजच्या अर्जुनाला अनेक पटीने जास्त आवश्यक आहे, कारण आजचा अर्जुन त्याच चक्रामध्ये अडकलेला आहे. तुलना, स्पर्धा, आराम, सुविधा आणि सक्तीचे जीवन यामध्ये आजचा अर्जुन देखील जास्त अडकलेला आहे. म्हणून गीता ज्ञानेश्वरीचे ज्ञान आजच्या अर्जुनाला अनेक पटीने आवश्यक आहे. हा संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या 51व्या प्रवचन पुष्पातून आपल्याला देत आहे. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील 52व्या भागामध्ये, 52व्या प्रवचन पुष्पामध्ये गुरु कोणाला ज्ञान प्रदान करतात, खऱ्या शिष्याला ज्ञान कशा प्रकारे प्रदान करतात आणि लोक देवाच्या अस्तित्वावर देखील कशा प्रकारे अज्ञानामुळे शंका उपस्थित करतात याचे अध्ययन रूपी श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने करणार आहोत. आज परत एकदा आपण वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले, त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्री राम, संत ज्ञानेश्वर माऊली व सर्व संतांच्या चरणी, सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या पवित्र पादुकावर व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.